I News.
Baglan तालुक्यात सतत दोन दिवस विजांच्या कडकडाटासह सोसाट्याच्या वाऱ्यात झालेल्या बेमोसमी पावसामुळे शेतातील कांदा, गहू, बाजरी, डाळिंब, हरभरा यांसह शेती पिकांचे मोठे नुकसान झाल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. satana शहरासह तालुक्यात सतत दोन दिवस बेमोसमी पावसाने हजेरी लावली. नव्वद मिलीमीटर पाऊस झाला असल्याचा अंदाज व्यक्त होत असून यात सुमारे पंधराशे हेक्टर शेती क्षेत्रातील विविध पिकांचे नुकसान झाले आहे. आमदार दिलीप बोरसे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना थेट बांधावर जाऊन प्रत्यक्षदर्शनी पाहणी करून पंचनामे करण्याच्या सूचना केल्या आहेत. तालुक्यात मंडळनिहाय झालेल्या आकडेवारीत satana शहरात पस्तीस मिलीमीटर पाऊस झाला असल्याची नोंद आहे. सतत दोन दिवस ढगाळ वातावरणासह सोसाट्याचा वारा, विजेच्या कडकडाटासह काही ठिकाणी गारपीट व पावसाच्या सरी कोसळल्यात. पश्चिम पट्ट्यात जोरदार पाऊस झाल्याने सर्वाधिक कांदा क्षेत्राचे नुकसान झाले. नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात लागवड झालेला कांदा शेतातून काढण्याची लगबग सुरू असतानाच पावसाने तडाखा दिला. यात शेतकऱ्यांचे कोट्यवधी रुपयांचे नुकसान होणार असल्याचा अंदाज व्यक्त होत आहे. सोसाट्याच्या वाऱ्यामुळे काही गावांमध्ये छताचे पत्रे, डाळिंबाचे आच्छादन उडून गेल्याच्या घटना घडल्यात, तर काही शेतकऱ्यांच्या शेतातील डाळिंबाची झाडे कोलमडून पडलीत. गहू, हरभरा, बाजरी, मिरचीसह शेतातील भाजीपाला पिकांचे मोठे नुकसान झाले. बागलाणमधील ताहराबाद, द्वारकाधीश साखर कारखाना क्षेत्रासह मोसम, करंजाडी, आरमखोऱ्यात पाऊस बरसला तर बागलाणच्या पश्चिम पट्ट्यातील गावांना पावसाने झोडपले. उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळाला असला तरी शेतकऱ्यांच्या डोळ्यात अवकाळीने पाणी आणले.
I News.